मग तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर का घेताय तुमच्या पीएच्या मार्फत त्यांच्याच पीए कडनं ते व्हायरल झाले मला पोलिसांवर दबाव आहे का नाही हे सांग स्पष्ट आहे ना विधी मंडळातलं एखादी लक्षवेधी झाल्याच्या नंतर त्या लक्षवेधीचं उत्तर त्या आमदार महोदयाला विधान मंडळाच्या मार्फत मिळायच्या आधी त्या लक्षवेधीचं उत्तर जर लोकप्रतिनिधीच्या पीएकडनं व्हॉट्सअपला टाकलं जात असेल तर ह्याच्यात दिसत नाही का पोलिसांवर दबाव आहे कशाच्या आधारे पोलिसांनी दिले ह्या तपासाचं ह्या लक्षवेधीचं उत्तर कुठल्या नियमात दिलं पोलिसांनी त्यांच्या जवळ आणि माझा प्रश्न हा आहे की त्यांच्या न का मागितलं न मनानं मागितलं का आता माझे आहेत पी माझा पीए कधी कागद मागल जेव्हा मी त्यांना सांगत किंवा हे कागद मागा मग मी कागद का मागायला होतो ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायला पाहिजेत ना ही अनुत्तरित प्रश्न आहेत आजपर्यंत कधी बोलले नाहीत त्याच्याबद्दल कोण असतो मी माहिती दिली मी माहिती दिली मग ड्रग्जची माहिती तुम्ही दिली होती मटक्याची तुम्ही दिली का करमट के जी धाड पडली मग ती कोणी आमचं म्हणणं चांगला अजून व्यवस्थित तपास व्हावा मुख्यमंत्र्यांनी मदत केली संपत्ती आरोपीची अटकपूर्व जामीन व्हावी ह्याची पोलीस वाट बघते का हा प्रश्न आमचा आम्हाला कळालं काही आरोपी न्यायालयात त्या ठिकाणी येते न्यायालयात उठून जाते पोलिसांना मात्र सापडलं गेल काय मला काय म्हणायचंय काय संदेश द्यायला लागला नेमका जनतेला बरोबर वैयक्तिक एकाच व्यक्तीच्या नावाबद्दल काय एवढं हे कोणी का असलं माझं काय म्हणणं कोणी कुणी का असलं संघटित गुन्हेगारीचा प्रकार आहे ड्रग्ज विक्री करणं मटक्याच्या बुक्या चलवणं अजून काय गैरव्यवहार करणं हे संघटित गुन्हेगारीचा प्रकार आहे मला वाटत मको का अंतर्गत त्यांच्यावर कारवाई होणं अपेक्षित आहे का ठोस केला आहे मुख्यमंत्र्यांकडे देऊ माझा दर्मन नायक यांचा मी तो तपासावा तुमच्यावर पण आरोप झाले की मध्ये काय ज्या दिवशी माझ्यावर आरोप झाले आणि माझ्या बरोबरचे फोटो त्यांनी दाखवले त्या दिवशी मी सांगितलं की माझा कुठं आणि त्या दिवशी मी आवाहन केलं तुम्हाला आठवत माझा त्या आरोपीचा फोनवर संपर्क का तपासा ना सीडीआर काढा आणि माझं अजून दुसरं म्हणणं आहे की जे आता आरोपी सामील आहे त्यांचे मी सीडीआर तपासा त्यांच्या नेत्या बरोबर झाले का नाही आणि मी सुद्धा असत मला सुद्धा फासावर चढ माझी अडचण नाही तिले काय झालंय कशाला शिक्षण झाले मला माहिती कॉन्व्हेंट च्या कशा तरी शाळेत लॉटरीत जे एकटे हुशार आहे दुसऱ्याला काय आकल का नाही त्यांना जे एकटं ज्ञान म्हणजे आक ज्ञान म्हणजे जेव्हा ज्ञान वाटलं जातो तेव्हा ती एकटेच जन्म झाला काय त्यांचं बाकी कोण नव्हतं अशा पद्धतीनं भाषा असते आणि कसं असतंय माणसाच्या बोलण्यातन आणि ते उल्लेखित होतं विभागण्यातली फरक मग अशी पासून वारंवार तुम्हाला दोन तीन वेळेस सांगितलं की तुम्ही स्वतः माहिती दिली म्हणताना मग विधानमंडळात तुम्ही ह्याच्याबद्दल साध ब्रश शब्द सुद्धा का काढला नाही पहिला प्रश्न आणि दुसरा प्रश्न दुसऱ्या आमदारांनी त्याच्या संदर्भात लक्षवेधी केली तर त्या लक्षवेधीचं उत्तर तुम्हाला कशासाठी पाहिजे होतं का गाबरला होतात तुम्ही दोन प्रश्न आहेत माझे आणि तिसर तुम्ही ड्रग्जच्या बाबतीत इतके संवेदनशील आहात तर तुम्हाला एक वर्ष दोन महिन्यापूर्वी निवडणुकीच्या पूर्वी माहित होतं तुमचा कार्यकर्ता ड्रग्जच्या आर्य अशा पद्धतीने ड्रग्ज विकला जात आहे तुम्ही त्याच वेळेस पोलिसांना हे का सांगितलं नाही हे तीन प्रश्न मला वाटते त्यांच्यासाठी त्यांनी उत्तर द्यावं टाळून यायचं